आज आपण चवीला खूपच छान लागणारी चमचमीत अशी रेसिपी बनवतोय. ही रेसिपी बनवायला जेवढी सोपी आहे तेवढ्याच कमी साहित्यामध्येही तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. एक मध्यम आकाराचा कांदा उभ्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. कांदा कट केल्यानंतर तो आपल्याला अशा पद्धतीने वेगळा म्हणजे सुटसुटीत करून घ्यायचा आहे. संपूर्ण कांदा मी अशा पद्धतीने एकसारखा सुटसुटीत करून घेतलेला आहे. आता यामध्ये मसाले घालून घेऊयात. सर्वात आधी भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे ती अर्धा चमचा यामध्ये घालून घेऊयात. एक छोटा चमचा हळद घालून घेऊयात. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमच्याला थोडंसं जास्त धने पावडर. हे संपूर्ण मसाले तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त केले तरीही चालतील. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊयात. भाजलेले तीळ आहेत ते आपण अर्धा चमचा यामध्ये घालून घेऊयात. यामुळे ही रेसिपी चवीला खूप छान लागेल. आणि भरपूर प्रमाणात बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता सोबतच थोडासा कढीपत्ता लहान आकारामध्ये कट करून घेतलाय तोही आपण यामध्ये घालून घेऊयात. आता हे संपूर्ण मसाले आपल्याला एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे संपूर्ण मसाले एकसारखे मिक्स करण्याआधी यामध्ये आपल्याला आवडीनुसार लाल तिखट किंवा चिली फ्लेक्स घालून घ्यायची आहे. इथे मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स वापरलेली आहे. आता हे संपूर्ण जिन्नस आपल्याला एकसारखे कांद्याला लागेल इथपर्यंत हलवून घ्यायचे आहेत. कांद्याला स्वतःचं पाणी भरपूर प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे हे मसाले एकसारखे यामध्ये छान चिकटले जातात. तरीही आपण यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊयात. तेल घातल्यामुळे आपण जे हे पावडर मसाले यामध्ये घातलेले आहेत त्याचा उग्रवास आहे तो यामध्ये जास्त राहणार नाही आणि हा संपूर्ण मसाला एकसारखा कांद्याला लागला जाईल. संपूर्ण मसाले एकसारखे मिक्स करून घेऊयात. यामध्ये तुम्ही थोड्या प्रमाणात बडीशेप वापरली तरीही चालेल. बडीशेपमुळे याची टेस्ट खूपच छान लागते. आता एकसारखं मिक्स करून झालेलं आहे, हे बाजूला ठेवून देऊयात. इथे मी शिल्लक राहिलेली गव्हाची कणिक घेतलेली आहे. आज आपण गव्हाच्या कणकेपासून चवीला खूपच छान लागणारी कुरकुरीत रेसिपी बनवतोय. थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ आपल्याला किचन ओट्यावरती किंवा पोळपाटावरती पसरवून घ्यायचं आहे आणि त्यावरती या गव्हाच्या पिठाचा गोळा बनवून ठेवायचा आहे. आणि ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. जरा जाडसरच लाटायची, अगदी पातळ लाटायची नाही. आता जो आपण कांद्याचा मसाला बनवून ठेवलेला आहे ना तो एकसारखा मिक्स करून घ्यायचा आणि हा तयार केलेला मसाला आपल्याला या चपातीवरती एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला यामध्ये हा मसाला घालायला आवडेल तेवढा तुम्ही हा कांदा यावरती पसरवून घ्या.
ही रेसिपी बनवत असताना जेवढा तुम्ही हा कांद्याचा मसाला जास्त लावाल ना तेवढी तुमची रेसिपी चवीला खूप छान लागते. आता मी एवढा कांदा यामध्ये पसरवून घेतलेला आहे. आता आपल्याला लगेच याचा रोल करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. रोल केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, सुरी घ्यायची आहे आणि या रोलच्या मधोमध व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने कट मारून घ्यायचा आहे. संपूर्ण कांद्याचा मसाला बाहेर निघेल इथपर्यंतच आपल्याला हा कट मारायचा आहे आणि लगेच आपल्याला याचा अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ पसरवून घेऊयात. दोन्ही बाजूला आपल्याला हे गव्हाचं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला आता हा पराठा लाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा, हलक्या हाताने लाटायचा, नाहीतर यामध्ये भरलेला कांदा आहे तो बाहेर निघू शकतो. गॅसवरती मी सुरुवातीलाच पॅन गरम करायला ठेवलेला होता. पॅन आता गरम झाला की लगेच आपण हा पराठा शेकून घ्यायचा. पॅन आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे. गॅस अगदी लहान ठेवायचा आणि यामध्ये चमचा ते दोन चमचा तेल घालून घ्यायचं. तेलाऐवजी तूप वापरलं तरीही चालेल. आणि लगेच आपण लाटून घेतलेला पराठा आहे तो यामध्ये भाजण्यासाठी घालून घ्यायचा. तेलाचं प्रमाण जरा जास्त वापरायचं, तेलाचं किंवा तुपाचं. वरच्या बाजूने आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता दिसताना तर खूप सुरेख दिसतोय, भरपूर अशा याला लेअरही आलेल्या आहेत. आता आपल्याला हा पराठा दोन्ही बाजूला खरपूस होईपर्यंत एकसारखा पलटवून भाजून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही हा पराठा भाजताना खरपूस भाजाल ना तेवढी ही रेसिपी चवीला खूप छान लागेल आणि कुरकुरीतही लागेल. अशा पद्धतीने बघा हा पराठा छान असा भाजला गेलेला आहे. लगेच आपण खाण्यासाठी सर्व करून घेऊयात. अगदी झटपट तयार होतो, कमीत कमी साहित्यामध्ये तयार होतो आणि चवीला अप्रतिम लागतो. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आता यावरती थोडी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात आणि जो कांदा आपण मसाल्यासाठी बनवलेला होता तो कांदा आपण यावरती थोडासा पसरवून घेऊयात. यावरती तुम्ही थोडंसं चीज जरी किसून यावरती घालून घेतलं तरीही चालेल. चवीला अप्रतिम असा लागणारा, कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारा असा हा आज आपण कांद्याचा पराठा बनवलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.